प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. जर तुम्हाला मेहदी हसन साहेब आवडत असतील तर हा लेख तुम्ही अवश्य ऐका. लेखाचं शीर्षक आहे रंजिश ही सही आणि लेखक आहेत फेसबुकवरील माझे मित्र केदार सोमण. तर ऐकूया. काही काळापूर्वीच तेरा जून दोन हजार बाराला मेहदी हसन यांचं निधन झालं. त्यांना शहनशाह-ए-गजल असं म्हणतात ते यथार्थ आहे. त्यांचा नुसता उल्लेख झाला की त्यांनी गायलेल्या अनेक उत्तमोत्तम गझला आठवतात. गुलो में रंग भरे बाद नौ बहार चले, चले भी आओ कि गुलशन का कारोबार चले, किंवा अब के हम बिछड़े तो शायद कभी ख्वाबों में मिले, जिस तरह सूखे हुए फूल किताबों में मिले, किंवा शोला था जल बुझा हूँ हवाएं मुझे न दो, मैं कब का जा चुका हूँ सदाएं मुझे न दो, अथवा मोहब्बत करने वाले कम न होंगे, तेरी महफिल में लेकिन हम न होंगे. अशा अनेक गझला. कुठलीही गझल घ्या, उत्कृष्ट शब्द असलेल्या काव्याची निवड, रागावर आधारित छोटा खयालसारखी चाल, मधाळ आणि सुराला अचूक स्वर, पेश करण्याची अप्रतिम पद्धत, या सगळ्यांनी श्रोता मंत्रमुग्ध न झाला तरच नवल. मेहदी हसन म्हणत, सूर ईश्वर है. तर लताने म्हटलेलं आहे की मेहदी हसन म्हणजे ईश्वराचा सूर आहे. मेहदी हसन यांनी गायलेल्या श्रेष्ठ गझलांपैकी एक आहे रंजिश ही सही. मेहदी हसन त्यांच्या मैफलीत सांगतात की ही गझल आधी सिनेमासाठी, अर्थात पाकिस्तानी सिनेमासाठी कंपोज केली गेलेली आहे आणि ती इतकी लोकप्रिय झाली की नंतरच्या काळात त्यांच्या मैफिलीमध्ये तिने महत्त्वपूर्ण स्थान मिळवलं. या गझलची चाल यमन कल्याण रागात बांधली आहे आणि ती जीव ओतून अतिशय भावपूर्ण गायलेली आहे. रंजिश ही सही ही गझल लिहिली आहे प्रसिद्ध शायर अहमद फराज यांनी. मेहदी हसन आणि अहमद फराज दोघेही पाकिस्तानचे. ह्या अप्रतिम गझलचा मला समजलेला अर्थ सांगण्याआधी गझल या काव्य प्रकाराची थोडी माहिती देतो. गझल या काव्य प्रकाराची काही वैशिष्ट्य अशी आहेत. गझल हे गाण्यासाठीचे काव्य आहे, त्यामुळे तिच्यात शब्द आणि संगीत यांचा मिलाप झालेला असतो.
गझलच्या व्याकरणासंबंधी माधव जुलियन, सुरेश भट आणि अन्य इतरांनी बरंच लिहिलेलं आहे, तेव्हा त्याची उजळणी करण्याची आवश्यकता नाही, पण एक दोन मुख्य गोष्टी लक्षात घेणं मात्र जरुरीचं आहे. रदीफ, काफिया या द्वियमकांमुळे गझलच्या शेरांना एक आगळं सौंदर्य येतच, पण मुख्य गोष्ट आहे गझलियत, म्हणजे गझलची वृत्ती. गझलची खासियत आहे तिची उत्कटता. गझल तशी मितभाषी असते. गझलचा प्रत्येक शेर दोन ओळींचा असतो. केवळ दोन ओळीत मोठा अर्थ सामावणं आणि त्याबरोबरच उच्च कोटीची आर्तता आणि उत्कटता भरणं हे फक्त गझलच करू शकते. प्रत्येक शेरच्या पहिल्या ओळीत काहीतरी सांगितलेलं असतं आणि दुसऱ्या ओळीत त्याची आगळी पूर्तता असते. त्याला अधिक जोमाने एम्फसाईज करून पेश केलेलं असतं किंवा त्याला एक वेगळी कलाटणी दिलेली असते. शेरची ही दुसरी ओळ गझलला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवते. या ओळीमुळेच शेरला रसिकांकडून आपोआपच आह अशी दाद मिळते. आता एक उदाहरण पाहू. हसरत मोहानी यांच्या चुपके चुपके रात दिन या गझलमधील हा शेर पहा. दोपहर की धूप में मेरे बुलाने के लिए वो तेरा कोठे पे नंगे पांव आना याद है. पहिली ओळ म्हणते की दुपारच्या उन्हात मला बोलवायला. दुसरी ओळ पुढील वर्णन करते आहे, ते तुझं गच्चीवर म्हणजे कोठे पे पायात चपला जोडे काहीही न घालता नंगे पाव येणं मला आठवतं. आता जरा या दृश्याची कल्पना करा. ते उत्तर भारतातलं भाजणारं कडक ऊन, त्यातून टळटळीत दुपार, मध्यान्नीचा सूर्य माथ्यावर तळपतोय, गच्ची किती तापली असेल आणि अशात तू मला बोलवायला आलीस, तेही पायात काहीही न घालता. तुझ्या नाजूक पायांना किती चटके बसले असतील, तळपायांना फोडही आले असतील. ते सारं सारं मला अजूनही आठवतंय. दोस्त हो, पहा, मोजकेच शब्द वापरून हा शेर आपल्या डोळ्यांपुढे ती सगळं चित्रच उभं करतो आणि मुखातून आपोआपच आह उमटते. हीच तर गझलची खासियत. आणखी एक उदाहरण पाहूया. मिर्झा गालिब यांच्या आह को चाहिए या गझलमधील हा एक शेर बघा. हमने माना कि तगाफुल न करोगे लेकिन खाक हो जाएंगे तुमको खबर होने तक. पहिल्या ओळीत वाक्य आहे, मला मान्य आहे की तू माझी उपेक्षा करणार नाहीस. पण दुसरी ओळ वेगळीच कलाटणी देत म्हणते, पण तुला माझी घायाळ परिस्थिती माहीत होईपर्यंत मी तर धूळ बनून गेलेलो असेल. म्हणजेच मी मरून दफन होऊन इतका वेळ उलटून गेलेला असेल की जमिनीखाली माझ्या कलेवराची धूळ माती होऊन गेली असेल.
हा अर्थ हृदयाला भिडल्यावर माणूस अगदी मूकच होऊन जातो. इतका की आर्त आह किंवा कौतुकाचं वाहवा उमटूही शकत नाही. अजून एक गोष्ट म्हणजे गझलचा प्रत्येक शेर हा स्वतंत्र असतो, स्वतःतच परिपूर्ण असतो. त्यामुळे होतं काय की गझल मुसलसल असो, म्हणजे ओव्हरऑल एकाच विषयावरील सर्व शेर असलेली गझल, किंवा गैरमुसलसल म्हणजे प्रत्येक शेरचा विषय वेगळा असलेली. शायरला संपूर्ण स्वातंत्र्य असतं की प्रत्येक शेरमध्ये काय आणि कसं मांडायचं. नज्म म्हणजे कवितेत कवी एकाच विषयाने बांधलेला असतो, त्याला शेवटपर्यंत सलगता कायम ठेवावी लागते. गझलमध्ये मात्र प्रत्येक शेर स्वतंत्र असल्यामुळे शायराच्या अभिव्यक्तीला अफाट वाव मिळतो. विषयाच्या व सलगतेच्या बंधनात चौकटीत न अडकता शायर मुक्त संचार करायला, प्रत्येक शेरमध्ये वेगवेगळ्या उपमा, प्रतिमा, प्रतीकं वापरायला मोकळा असतो आणि प्रत्येक शेरमध्ये तो आगळी उंची गाठतो. गझल अशा प्रकारच्या कॉम्पॅक्ट आणि उत्कट कवितांची एक माळच असते. आता ज्या विषयावर हा लेख आहे ती गझल बघूया. रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, आ फिर से मुझे छोड़ के जाने के लिए आ.
रंजिश सही दिल ही दुखाने लिए आ, रंजिश सही आ फिर से मुझे छोड़ के जाने के लिए आ, रंजिश सही।
पहिल्या ओळीचा अर्थ असा आहे, तू ये, मला उदास करण्याकरता तरी, दुःख देण्यासाठी तरी, हृदयाला क्लेश देण्यासाठी तरी, पण तू ये. आपण तू ये ही आळवणी समजू शकतो, परंतु क्लेश देण्यासाठी का होईना, पण तू ये असे शब्द वाचल्या किंवा ऐकल्यावर भावनेची आर्तता लगेच आपल्या ध्यानात येते आणि आपणही विकल होऊन जातो. पहिली ओळ मस्तच आहे, पण दुसऱ्या ओळीने काय सॉलिड उंची गाठली आहे. ही ओळ या भावनेला प्रचंड वेगळी आणि गहिरी करते. तिच्यात म्हटलंय, अगं तू मला एकदा सोडून गेली आहेस आणि तरीही मी तू पुन्हा येण्याकरता तुला विनवतोय. मात्र मला ठाऊक आहे की पुन्हा आलीस तरी तू मला पुन्हा एकदा सोडून जाशीलच. हे माहीत असूनही मी तुझी विनवणी करतोय की मला पुन्हा एक वार सोडून दूर निघून जाण्याकरता का होईना, पण तू ये. पहिल्या ओळीतील आर्त भावना पाहून आपण विकल होतो, तर दुसऱ्या ओळीतील तीव्रता बघून आपण थक्क होतो, स्तब्ध होतो.
पहले से मरासिम न सही, फिर भी कभी तो रस्मों रहे, रस्मों रहे, रस्मों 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 रहे, दुनिया ही निभाने के लिए आ रंजिश सही.
पहले से मरासिम न सही फिर भी कभी तो, पहले से मरासिम न सही फिर भी कभी तो, रस्मो रहे दुनिया ही निभाने के लिए आ. आधीपासून आपला संपर्क म्हणजे मरासिम नव्हता, ओळख नव्हती, हे खरंय. तरीही तू जगाचे रीतिरिवाज रस्मो रहे दुनिया पाळण्यासाठी तरी कधीतरी ये, पण ये, काहीही कारण काढून येच तू.
किस किस को बताएंगे जुदाई का सबब हम, तू मुझसे खफा है तो जमाने के लिए आ रंजिश सही. तू मुझसे खफा है तो जमाने के लिए आ सही.
किस किस को बताएंगे जुदाई का सबब हम, किस किस को बताएंगे जुदाई का सबब हम, तू मुझसे खफा है तो जमाने के लिए आ. आपल्या वियोगाचं कारण आपण कुणाकुणाला सांगणार? तू माझ्यावर नाराज आहेस खरी म्हणून आता येत नाहीस, पण माझ्यासाठी नाही तर जगासाठी तरी ये. साऱ्या जगाला माहिती आहे आपलं नातं, ते मला विचारतात तुझ्याबद्दल. एकदा फक्त जगाला दाखवायला म्हणून तरी ये.
एक उम्र से हूँ लज्जते गिरिया से भी महरूम, एक उम्र से हूँ लज्जते गिरिया से भी महरूम, ऐ राहत जां मुझको रुलाने के लिए आ रंजिश सही.
एक उम्र से हूँ लज्जते गिरियां से भी महरूम, एक उम्र से हूँ लज्जते गिरियां से भी महरूम, ऐ राहते जां मुझको रुलाने के लिए आ.
कितीतरी काळापासून मी रडण्याच्या आनंदापासून, लज्जते गिरिया, रडण्याच्या आनंदापासून सुद्धा वंचित म्हणजे मेहरूम आहे. इतकं दुःख आहे की रडू पण येत नाही. दुःखाची परिसीमा गाठली आहे मी. तू माझ्या मनाला सुख देणारी, राहते जा, तू माझ्या मनाला सुख देणारी अशी आहेस. आता मला रडवायला तरी तू ये. तुला फक्त बघूनच मला आनंदाश्रू अनावर होऊन मी रडायला लागेन, त्यासाठी तरी ये.
कुछ तो मेरे पिंदारे मोहब्बत का भरम रख, तू भी तो कभी मुझको मनाने के लिए आ, रंजिश सही.
कुछ तो मेरे पिंदारे मोहब्बत का भरम रख, कुछ तो मेरे पिंदारे मोहब्बत का भरम रख, तू भी तो कभी मुझको मनाने के लिए आ. मला माझ्या तुझ्यावरील प्रेमाचा अभिमान आहे, पिंदारे मोहब्बत. मला माझ्या तुझ्यावरील प्रेमाचा अभिमान आहे, त्याचा तुला काहीतरी आदर असू दे, त्याची काहीतरी कदर तू कर. तू येत नाहीस म्हणून मी तुझ्यावर नाराज झालो आहे, रुसलो आहे. आता तूही एकदा तरी मला खुश करायला, माझी समजूत काढायला ये ना. अब तक दिले खुश फहम को है तुझसे उम्मीदें, अब तक दिले खुश फहम को है तुझसे उम्मीदें, ये आखिरी शम्मे भी बुझाने के लिए आ. चांगलं होईल, शुभ होईल अशी आशा करणाऱ्या माझ्या मनाला, म्हणजे दिले खुश फहम, चांगलं होईल, शुभ होईल अशी आशा करणाऱ्या माझ्या मनाला आत्तापर्यंत तरी तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. हे आशेचे अंतिम दीपक विझवायला तरी तू ये. एकदा येऊन माझी शेवटची आशा तरी भंग करून जा, पण त्यासाठी तरी ये. आपण वर पाहिलेले शेर म्हणजे आहे फराज यांनी लिहिलेली गझल. मेहदी हसन आपल्या मैफिलीत ही गझल गाताना आणखी दोन शेर गात. ते शेर मात्र फराज यांनी लिहिलेले नाहीत आणि तसे मेहदी हसन मैफिलीत सांगतही, पण रसिकांना ते शेर सुद्धा आवडतात. ते शेर लिहिणाऱ्या शायरने दोन अप्रतिम शेर लिहिले.
तालिब बागपति साहब के दो शेर इसमें ऐड किए हैं जो बहुत मशहूर हुए हैं. इसमें रदीफ काफिया वही है. मान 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 माना कि मोहब्बत का छुपाना है मोहब्बत, माना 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 ओ माना ओ माना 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 कि मोहब्बत का छुपाना है मोहब्बत, माना कि मोहब्बत का छुपाना है मोहब्बत, चुपके से किसी रोज जताने के लिए आ रंजिश ही सही।
माना की मोहब्बत का छुपाना है मोहब्बत, माना की मोहब्बत का छुपाना है मोहब्बत, चुपके से किसी रोज जताने के लिए आ. कबूल आहे की प्रेमामध्ये प्रेमही लपवलं जातं. प्रेम लपवलं जाणं हेच तर प्रेम आहे. घरातल्या थोरा मोठ्यांना भिवून आपण आपलं प्रेम लपवून ठेवतो. त्याचप्रमाणे लपून छपून तुझ्यावर प्रेम करणं हेच माझं तुझ्यावरच्या प्रेमाचं रूप. पण तू तुझं माझ्यावरचं प्रेम व्यक्त करायला एक दिवस ये, मलाही मग माझं तुझ्यावरचं प्रेम उघड करून दाखवता येईल. पण येताना हळूच ये, उगीच आपल्या वाईटावर असणाऱ्या लोकांना कळायला नको की तू आलीयस.
दूसरा शेर अर्ज कर रहा हूं। जैसे जैसे तुझे आते हैं न आने के बहाने, जैसे तुझे आते हैं न आने के बहाने, जैसे ओ जैसे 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 तुझे आते हैं न आने के बहाने, जैसे तुझे आते हैं न आने के बहाने, न आने के बहाने, जैसे ओ जैसे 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 जैसे। चटर्जी साहब, चटर्जी जी, स्केल चेंज कर रहा हूं. जैसे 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 रे सा ग म म ग सा नि सा प म ग म ग सा सा रे ग म प नि, जैसे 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 तुझे आते हैं न आने के बहाने, जैसे तुझे आते हैं न आने के बहाने, ऐसे ही किसी रोज न जाने के लिए आ रंजिश ही सही.
जैसे तुझे आते हैं न आने के बहाने, जैसे तुझे आते हैं न आने के बहाने, ऐसे ही किसी रोज न जाने के लिए आ. न येण्यासाठी तुला खूप कारणं, खूप बहाणे सापडतात. जसं हे तुला येतं तसंच तू एक दिवस परत न जाण्यासाठी काहीही कारणं न देता, काहीही बहाणे न सांगता ये, आयुष्यभरासाठी ये, कायमची ये.
माझी सर्वात सर्वात आवडती गझल आहे ही. आशाने सुद्धा गायली आहे, पण मेहदी हसन साहेबांच्या तुलनेत मजा येत नाही त्यात. ह्यात आ फिर से मुझे छोड के जाने के लिए आ यातल्या शेवटच्या आवर जी हरकत आहे त्याला साष्टांग नमस्कार आहे. गझल या प्रांतात मला मेहदी हसन साहेब तितकेच आवडतात जितकी सुगम संगीतात लता आवडते. सर्वोच्च, निर्विवादपणे सर्वोच्च. काही लोक हे स्थान बेगम अख्तर यांना देतात, त्यासुद्धा अफाटच आहेत. त्यांच्या आवाजातील वजन, ठेहराव, तीव्रता अक्षरशः जीव घेणे आहेत. पण तरी मेहदी हसन साहेबांनी जे विविध भावदर्शन घडवलंय त्याला तोड नाही. सर्वोच्च या सर्वोच्च गझल गायकाला विनम्र आदरांजली. तर मित्रांनो, हा होता केदार सोमण यांनी अत्यंत रसिकतेने लिहिलेला एक लेख, रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ या त्यांच्या अत्यंत गाजलेल्या गझलचं रसग्रहण अतिशय उत्तम असं केदार सोमण यांनी याच्यात पेश केलं होतं. आपल्याला हा लेख माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाला. आपल्याला हा लेख आणि त्याचं अभिवाचन कसं वाटलं हे जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. कृपा करून आपले अभिप्राय लेखाखाली कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि आपल्या मित्रांना, परिवारजनांना हा लेख अवश्य ऐकायला पाठवा. धन्यवाद.